तर जय हिंद मित्रांनो. तर आज आपण preposition बघत आहे का, कारण कंजंक्शन तर आपलं संपलंय. कंजंक्शनचे मी दोन पार्ट मध्ये घेतलो. तुम्हाला सहा टाईपचे कंजंक्शन सांगितलो, हु, which, wear, whose, पुन्हा अजून दोन व्हाट, असं काही कंजंक्शन तुम्हाला मी सांगितलेलो आहे. ठीक आहे. तर आता आज आपण बघू preposition. आता preposition म्हणजे काय गुरुजी? तर preposition म्हणजे मुलांनो, जी एखादी वस्तू आपल्याला ठिकाण सांगण्यासाठी, एखादी आपल्या बाजूला कोण आहे, आपल्या समोर कोण आहे, आपल्या पाठीमागं कोण आहे, किंवा एखादी वस्तूच्या आत दुसरी वस्तू कोणती आहे ती सांगण्यासाठी ज्याचा आपण हेल्पिंग वर्ड म्हणून उपयोग करतो त्याला म्हणायचं preposition. ठीक आहे. जसं की बघा, इन म्हणजे preposition झालं, पुन्हा नंतर for म्हणजे preposition झालं. इन म्हणजे काय? च्या आत, एखादी वस्तूच्या आत दुसरी वस्तू आहे ते सांगण्यासाठी आपण इन उपयोग करतो. इन टू म्हणजे बंद वस्तूच्या आत एखादी वस्तू आहे. जसं आपली पेन जी असते, पेनामधली जी रिफिल असते, कांडी, आमच्या शुद्ध गावठी भाषा म्हणतात त्याला कांडी, तर ते कांडी शब्द सांगण्यासाठी इंग्लिशमध्ये इन टू चा वापर करायचा. एखादी बंद वस्तूच्या आतली वस्तू सांगायची असेल तर इन टू, आणि एखाद्या खुल्या वस्तूच्या आतली मधली वस्तू सांगायचा असेल, ठीक आहे, तर त्याला इन वापरायचं. ठीक आहे. पुन्हा नंतर by, पुन्हा नंतर for, हे झाले preposition. आता तुम्हाला समजलं असेल. पुन्हा take off, take on, up, upward, downward, हे झाले preposition. हा, माझ्या जिभेला एक काहू आले की बघा. तर बघा, आता आपण preposition म्हणजे तर तुम्हाला समजलं असेल तर चालू करूता. नावातच आहे हो preposition, म्हणजे एखादी पोझिशन सांगण्यासाठी ज्या वर्डचा आपण उपयोग करतो, ज्या शब्दाचा उपयोग करतो त्याला म्हणायचं preposition. सोप्या भाषेत आता तर हा preposition. ठीक आहे. मग आता आपण हा आजचा आपला पहिला पार्ट, उद्याच्या क्लासमध्ये आपलं preposition खतम. आता डायरेक्ट आपण टाइमपास करायचं नाही हा. चला आता चालू करू. पहिला शब्द आहे बघा, आपण पहिला शब्द घेऊ for. पहिला शब्द आपण का घेऊ? For. For म्हणजे काय होतो? च्यासाठी, एखाद्यासाठी, तर आपण for वापरायचं. किंवा ड्युरेशन ऑफ टाइम. For म्हणजे काय? सोप्या भाषेत च्यासाठी. For म्हणजे च्यासाठी. पुन्हा फॉरचा उपयोग काय होतो? ड्युरेशन ऑफ टाइम, म्हणजे एखादी टाइम सांगण्यासाठी सुद्धा फॉरचा उपयोग करतो हा आपण. टाइम सांगण्यासाठी, एखादी कालावधी सांगण्यासाठी किंवा च्यासाठी फॉरचा उपयोग करतात. आता पहिलं बघा, च्या साठी आपण कुठे वापरतो बघा. जसं की this is for you, this is for you, ह्याचा अर्थ काय होतो? धिस म्हणजे हे, इज हे आहे, हे आहे कोणासाठी? फॉर you, तुझ्यासाठी, हे तुझ्यासाठी आहे. त्याचा अर्थ काय झाला? हे, धिस म्हणजे हे, इज म्हणजे आहे होतं. This is for you, हे तुझ्यासाठी आहे, तुझ्यासाठी आहे. ठीक आहे, आलं का? च्या साठी म्हणलो बघा मी तुम्हाला, इथं आलं का? साठी आहे, तर त्यावेळेस आपण फॉर वापरायचं. आता फॉर ड्युरेशन ऑफ टाइम म्हणजे कधी वापरायचा? जसं की आता दुसरं एक वाक्य घेऊ आपण ड्युरेशन ऑफ टाइमचं. I have been waiting for 5 hours. ठीक आहे, म्हणजे याचा अर्थ होतो मी 5 घंट्यापासून वाट बघत आहे. ठीक आहे, मी 5 तासापासून. आता बघा, फॉरचा उपयोग ड्युरेशन ऑफ टाइम साठी होतो. आणि सिन्स एक शब्द आहे, सिन्स तुम्ही भरपूरदा ऐकला असाल, सिन्स 2018, सिन्स 2019. तर सिन्सचा सुद्धा अर्थ होतो ड्युरेशन ऑफ टाइम. आज एक सांगतो, सिन्सचा सुद्धा अर्थ होतो ड्युरेशन ऑफ टाइम. मग आता फॉर कधी वापरायचं आणि सिन्स कधी वापरायचं? ज्या वेळेस एखाद्या वेळेस आपल्याला फिक्स टाइम सांगायचा आहे. ठीक आहे, जसं बघा मी 11 पासून 2 पर्यंत वाट बघितलो, म्हणजे आता फिक्स टाइम झाला तर फॉर वापरायचा. ठीक आहे, पण मी 5 तासापासून वाट बघत आहे. ठीक आहे, म्हणजे सॉरी मी तर काय लिहिलं, 5 आवर्स लिहिलो का, फॉर 5 क्लॉक लिहितो आपण ना, सॉरी क्लॉक. ठीक आहे, एखादी जर तुम्हाला टाइम सांगायचा असेल फिक्स, मी 11 वाजल्यापासून 2 वाजेपर्यंत तुझी वाट बघत थांबलेलो आहे. ठीक आहे, म्हणजे आपण फिक्स टाइम सांगला तर फॉर वापरायचं. आणि सिन्स कधी वापरायचं की मला फिक्स टाइम माहिती नाही पण एक अंदाजे टाइम माहित आहे, मला फिक्स टाइम माहित नाही पण अंदाजे माहित आहे. जसं की मी 2018 पासून तुझ्यासोबत आहे, पण 2018च्या कोणत्या महिन्यात कोणत्या तारखेला कोणत्या टाइम पासून माहिती नाही. ठीक आहे, आणि दुसरं म्हणजे काय की बाबा मी 5 तासापासून वाट बघत आहे, पण कोणते 5 तास, कोणते 5 तास फिक्स माहित आहे का? कोणते 5 तास? सकाळपासून, सकाळी 4 वाजल्यापासून 9 वाजेपर्यंत, असं तर काय टाइम दिलं नाही. म्हणजे फक्त आपल्याला सांगितलं की 5 तासापासून वाट बघत थांबलेलो आहे, पण कोणत्या 5 तासापासून फिक्स टाइम सांगितलं नाही तर वापरायचं सिन्स. आणि जर फिक्स टाइम सांगितले 11 पासून 2 पर्यंत मी तुझी वाट बघत थांबलो होतो का, तर फॉर वापरायचा. सिन्स आणि फॉरचा उपयोग ड्युरेशन ऑफ टाइम साठी सुद्धा होतो. क्लिअर? वा गुरुजी वा, मस्त सांगितलं तुम्ही. आता याचा अर्थ काय होतो, मी 5 वाजल्यापासून 5 वाजल्यापासून वाट पाहत आहे, ठीक आहे, म्हणजे मी आणखी वाट बघतच, वाट पाहत आलेलो आहे, आलेलो आहे हा, आलेलो आ का बोलाले की आज बघा. ठीक आहे, आता have bin म्हणजे एखादी क्रिया चालूच आहे, कित्येक घंट्यापासून चालू आहे, कित्येक काळापासून चालू आहे, तर त्यावेळेस वापरायचं have bin, has been. इथं शी आला असतं तर इथं हॅज बीन आला असतं, इथं ही आला असतं तर he has been आला असतं. ठीक आहे, इथं आय आहे तर आईच्या पुढे हॅव लागतं. हे मी तुम्हाला have, has, had च्या क्लासमध्ये सांगितलेलं आहे. ठीक आहे, आता have bin, has been आणि हॅड बीन हे आपण एखादी स्पेशल क्लास घेऊ. हा, म्हणजे एवढंच लक्षात ठेवा, have bin ज्यावेळेस येतं म्हणजे ती क्रिया काही वेळापासून चालू झालेली आहे पण आणखी चालूच आहे. मी 2 घंट्यापासून स्टडी करत आहे, करत थांब बसलेलो आहे. ठीक आहे, I have been studying for 2 hours असं, किंवा सिन्स 2 आवर्स असं म्हणू शकता तुम्ही. हा, आता तिसरा शब्द, तिसरं सेंटेन्स बघा, च्यासाठी फॉरचा आपण एक उपयोग घेऊ अजून. हा, जसं बघा, हे माझ्या भावानं माझ्यासाठी केलं आहे. This my brother did this, my bro लिहूयात आपण. My bro did this for me, did this for me. Did म्हणजे काय? केले. म्हणजे आता भूतकाळासाठी आपण डीड वापरतो. डीड म्हणजे याचा अर्थ काय होतो? केले. ठीक आहे, this for me माझ्यासाठी केले. कोण? माझ्या भावानं. माझ्या भावाने हे माझ्यासाठी केले. ठीक आहे, डीड आले म्हणजे भूतकाळ वाक्य. माझ्या भावाने, माझ्या भावाने हे, धिस म्हणजे काय? हे, हे माझ्यासाठी केले. फॉर मी म्हणजे माझ्यासाठी, फॉर मी म्हणजे माझ्यासाठी, आणि डीड म्हणजे काय होतं? केले. ठीक आहे, इथं डू जर आला असतं, my brother do this for me, माझा भाऊ हे माझ्यासाठी करतो आला असतं त्याचा अर्थ. आता स्क्रीनशॉट घ्यायचा असेल तर घ्या. आता बघून बघू आपण फॉर तर झालं, आता आपण बघू बाय. आता आपण दुसरं preposition बघू बाय. बाय म्हणजे काय होतो? चाने. ठीक आहे, च्या द्वारे. ठीक आहे, पुन्हा नंतर त्याचा उपयोग होतो च्या पर्यंत, किंवा त्याचा उपयोग होतो च्या बाजूला, च्या बाजूला. बघा, तुम्हाला आतापर्यंत बायचा उपयोग च्यानेच माहित होतं. ठीक आहे, तर तुम्हाला आज तुम्हाला समज असेल बायचा उपयोग च्याने किंवा च्याद्वारे म्हणजे कोणाच्या तरी द्वारे, किती वाजेपर्यंत म्हणजे च्या पर्यंत, आणि च्या बाजूला सुद्धा बायचा उपयोग केला जातो. ठीक आहे, आता पहिला आपण उपयोग करू च्याने. बायचा उपयोग पहिला आपण च्याने कुठं वापरतो आपण? जसं बघा, I will go by the plane, मी प्लेनने जाईन. I will go म्हणजे मी जाईन, कशाने? बाय the plane म्हणजे मी प्लेनने जाईन. ठीक आहे, याचा अर्थ तो मी प्लेनने जाईन. ठीक आहे, च्याने आणि च्याद्वारे एकच होतं बघा. ठीक आहे, I will go by the plane म्हणजे मी प्लेनद्वारे जाईन. ठीक आहे, म्हणजे च्याद्वारे आणि च्याने हा एकच शब्द झाला. ठीक आहे, आता आपण दुसरा बघू, च्या पर्यंत. ठीक आहे, दुसरं काय म्हणले, बायचा उपयोग सुद्धा आपण च्या पर्यंत, एखादा टाइम सुद्धा सांगण्यासाठी आपण बायचा उपयोग करतो. जसं दुसरा शब्द हे बघा sentence, come back by 9 o'clock. ठीक आहे, come back by 9 o'clock म्हणजे याचा अर्थ काय होतो, 9 वाजेपर्यंत परत ये. हे ओ मोठं लिहितो आम्ही, नाहीतर हे तुम्हाला ते कन्फ्युज होऊ लागले. हा, तुम्हाला 90 वाटत असेल, आता बी 90च वाटत असेल, पण 9 समजा. ह्याचा अर्थ होतो कम बॅक म्हणजे परत ये, by 9 o'clock. By 9 o'clock म्हणजे च्या पर्यंत. ठीक आहे, मी तुम्हाला म्हणलो का बायचा उपयोग च्या पर्यंत साठी सुद्धा उपयोग केला जातो. ह्याचा आता अर्थ होतो 9 पर्यंत वापस ये, 9 पर्यंत वापस ये किंवा वापस ये 9 पर्यंत, कसंही म्हणा, तुमची मर्जी, तुमची जीभ, तुम्ही काय म्हणू शकता. हा, आता च्या बाजूला बायचा उपयोग कसा केला जातो मास्टर सांगा मला पटकन. ठीक आहे, जसं की आपण म्हणतो बा तुझ्या बाजूला कोण आहे, who is there by you, who is there by you, ह्याचा अर्थ काय होतो, हु is there तेथे कोण आहे तुझ्या बाजूला. ठीक आहे, तुझ्या बाजूला कोण आहे. आता एखाद्याला आपण फोनवर म्हणतो, पुन्हा दुसऱ्याच्या मध्ये जर आवाज येत असेल, आपण म्हणतो बघा तुझ्या बाजूला कोण आहे का. मग आता आजपासून इंग्लिशमध्ये म्हणायचं who is there by you, त्याचा अर्थ होतो तुझ्या बाजूला कोण आहे, तुझ्या बाजूला कोण आहे. इथं मी कानामध्ये झुमका टाकायची विसरला, झुमका म्हणजे प्रश्नार्थक चिन्ह. ठीक आहे, आता स्क्रीनशॉट घ्यायचा असेल तर बिंदास घ्या. आता बाय झालं, आता का राहिलं, आता आपण तिसरा घेऊ विथ. ठीक आहे, आता तिसरे preposition आहे बघा विथ. आज आपण 4 preposition घेऊ. हा, तिसरं preposition आहे विथ. विथचा अर्थ काय होतो मास्तर? तर ह्याचा अर्थ होतो च्या सोबत. ठीक आहे, च्या सोबत, ह्याचा अर्थ होतो च्या सोबत. झालं. चहा म्हणजे आपला प्यायचा चहा नाही, मी म्हणलो च्या सोबत. ठीक आहे. जसं बघा आता विथचा अर्थ कसा केला जातो. I check homework with pen. मी पेनाने होमवर्क चेक केला. म्हणजे मला I checked म्हणायचं होतं, पण आपण इंग्लिशमध्ये बोलताना चेकड, हगड असं म्हणत नाही. चेकड ला आपण असं म्हणायचं चेक. हे इंग्रजाचं आहे, माझं नाही हा. मला जर अधिकार दिलेला असेल तर मी त्याला चेकडच म्हणेन हा. ठीक आहे. I check homework, I check homework with pen. इथं बाय बी आपण वापरलो असतो, I check homework by pen, तर पेनाने मी होमवर्क चेक केला. ईडी लागले म्हणजे एखादी क्रिया झाली आहे, ठीक आहे, किंवा केलो आहे, म्हणजे हे सिंपल पास्ट टेन्सचं वाक्य आहे. सिंपल पास्ट टेन्सचं वाक्य आहे. ठीक आहे. जसं बघा ह्याचा अर्थ होतो मी पेनने, किंवा ह्याचा अर्थ चाने सुद्धा होतो. हा, चाने, विथचा अर्थ चाने सुद्धा होतो. विथ आणि बाय जवळपास सेमच आहेत. ठीक आहे. मी पेनाने गृहपाठ, होमवर्क म्हणजे काय, गृहपाठ चेक केला. गृहपाठ चेक केला. चेकड म्हणजे चेक केला, निरीक्षण केले, पाहिले असं होतं. निरीक्षण म्हणू शकतो आपण त्याला. चेक म्हणजे काय हो? निरीक्षण करणे. हा, आता दुसरा आपण विथचा उपयोग होता. बघा आता दुसरा सेंटेन्स काय घेऊ बाबा. चला दुसरा आपण घेऊ, I will go to Mumbai किंवा I will go with my parents, with my parents. तुम्हाला जिथं जायचं तिथे जावा. तुम्हाला मुंबईला जायचं आहे, पुण्याला जायचं आहे, हैदराबादला जायचं आहे, चेन्नईला जायचं आहे, बेंगलोरला जायचं आहे, जिथं काश्मीरला जायचं आहे तिथं जावा. ठीक आहे. मी काय इथं म्हणलो I will go, me real मोठे काढतो. ठीक आहे. I will go with my parents. मी माझ्या वडिलांसोबत जाईल. I will go म्हणजे मी जाईन, पण कोणासोबत? माय पॅरेंट्स, माझ्या वडिलांसोबत, च्या सोबत आलं बघा. म्हणजे मी माझ्या वडिलांसोबत जाईल.
आलं का? विथ सोबत जाईन, मी माझ्या वडिलांसोबत जाईन. बस झाले का दोनच? आता तुम्हाला एक विथचा उपयोग करायचा आहे. ठीक आहे, जसं तुम्हाला म्हणायचं आहे मी टरबूज चाकूने कट केले, हे तुम्हाला इंग्लिशमध्ये मला कमेंट बॉक्समध्ये आन्सर सांगायचं आहे. ठीक आहे, आता आपण बघूता इन, चौथा आपण बघू इन. ठीक आहे, मिटू का हे? लास्ट आहे बघा चौथं आजच्या क्लास पासून एवढंच. इन म्हणजे च्या आत, च्या आत किंवा च्या मध्ये हे सांगण्यासाठी आपण इनचा उपयोग करतो. ठीक आहे, इनचा उपयोग आपण कशासाठी करतो? च्या आत, च्या मध्ये. इन आणि इन टू मध्ये काय फरक आहे? इन टू म्हणजे बघा एखाद्या बंद वस्तूच्या आत दुसरी वस्तू आहे, बंद वस्तूच्या आत दुसरी वस्तू असेल, दुसरी वस्तू आहे तेव्हा आपण सांगायचं, यूज करायचं इन टू. पण एखादी खुली वस्तू आहे, जसं आता खुल्लं म्हणजे का, आता मी टी शर्ट घातला, ठीक आहे, हे पॅक आहे का पूर्ण, खालून कुठेतरी ह्याला सांद आहे का नाही, हो का, इथून सांद आहे, त्याला सांद म्हणजे होल हो आहे का, कुठून तर वाट आहे का? मग आपण टी शर्टच्या मध्ये मी बनवेल घातलो, ठीक आहे, I weared baniyan in T shirt, me T शर्टच्या मध्ये बनवेल घातलो, ठीक आहे. पण इन टू कधी वापरायचं? आता एखादी पेन आहे तर पेनाच्या आत आपण रिफिल जी राहते, पेन हे पॅक असते मित्रांनो, ठीक आहे, तर त्यावेळेस आपण इन टूचा वापर करायचा. ठीक आहे, एखादे बॉक्स असेल तो पूर्ण पॅक असतो, ठीक आहे, तर त्यावेळेस आपण इन टूचा उपयोग करायचा. एखाद्या पॅक बॉक्समध्ये दुसरी वस्तू असेल तर इन टूचा उपयोग करायचा, आणि एखादी खुल्ला बॉक्स आहे आणि त्याच्यामध्ये वस्तू आहे तर इनचा उपयोग करायचा. ठीक आहे, म्हणजे मी बनवेल घातलो टी शर्ट मधून तरी खुल्ला आहे टी शर्ट माझा खुल्ला आहे, खालून नाही तर वरून नको इथून, तर मग तेव्हा इन वापरायचं. आणि हे पेन पॅक असते त्याच्यामध्ये रिफिल जी असते त्यासाठी आपण इन टू वापरायचं. हश, समजलं? आता इन म्हणजे च्या आत आणि च्या मध्ये. ठीक आहे, आता वाक्य बघा, I lives, simple present टेन्सचं वाक्य येतो हा. ठीक आहे, इथं लिव्ह म्हणायचं नाही, लिव्ज म्हणायचं. सिम्पल प्रेझेंट मध्ये आयच्या पुढे ES प्रत्यय लागतो किंवा एस प्रत्यय लागतो. ठीक आहे, आता ते मी तुम्हाला सिम्पल प्रेझेंट टेन्स शिकवताना सांगितलेलं आहे. I live in Pune, याचा अर्थ काय होतो? मी पुण्यामध्ये राहतो. मी पुण्यामध्ये राहतो.
ठीक आहे. आता तुम्हाला इथेच आणखी एक कन्फ्युजन दूर करतो. ऍट कधी वापरायचं? ऍट लयदा वापरला असाल तुम्ही. ऍट म्हणजे काय? छोटं ठिकाण दर्शवण्यासाठी. ठीक आहे, छोटं ठिकाण दर्शवण्यासाठी आपण ऍट वापरतो, म्हणजे पत्ता सांगण्यासाठी. आता हे बी पत्ता सांगितलं की सर मी पुण्यामध्ये राहतो आणि इथे इन वापरलात असं म्हणत असाल तुम्ही. ठीक आहे, आता बघा मी तुमचं कन्फ्युजन दूर करतो. आता ह्याच वाक्याला जर मला आता इन आणि ऍट वापरायचं, ऍट अ टाइम इन आणि ऍट कसं वापरायचं बघा. ठीक आहे, मोठा ऍड्रेस सांगण्यासाठी इन वापरायचं. ठीक आहे, जसं मोठा ऍड्रेस म्हणजे काय, मी पुण्यामध्ये राहतो, हा झाला माझा मोठा ऍड्रेस. पण पुण्यामध्ये मी कुठे राहतो त्यावेळेस आता मी राहतो ह्याला आता मी सांगणार, जाऊ द्या बा, तुम्ही येचाल माझ्या घरला, पण मी एक चुकीचा पत्ता सांगतो. हा, मी हडपसरला राहतो. ठीक आहे, मी कुठे राहतो? हडपसरला राहतो. I live in Pune at Hadapsar. ठीक आहे, तसं आता बघा, मी पुण्यात हडपसरला राहतो, हडपसरला राहतो, हे तुम्हाला जर कोणाला सांगायचं आहे, ठीक आहे, तर सिंपल आहे, यासाठी लय डोकं लावायचं नाही. I live in Pune at Hadapsar. ठीक आहे, छोटं ठिकाण सांगण्यासाठी ऍट. ठीक आहे, आणि समजा तुम्हाला पुण्याच्या ठिकाणी असं म्हणायचं, मी हडपसर मध्ये शांती कॉलनीमध्ये राहतो. I live in Hadapsar at Shanti Colony. ठीक आहे, आता समजलं असेल, मोठा ऍड्रेस सांगण्यासाठी इन वापरायचं, छोटा ऍड्रेस सांगण्यासाठी ऍट वापरायचं. ठीक आहे, आता मी इथं पुन्हा काढून टाकलं आणि इथं हडपसर घेतलं. मी हडपसर मध्ये शांतीनगरला राहतो. I live in Hadapsar at Shantinagar. वा गुरुजी वा. ठीक आहे, आता दुसरा बघा, आता आणखी एक वाक्य घेऊ का. इन म्हणजे ह्याच्यासाठी पण उपयोग केला जातो बघा, एखादी प्लेस दर्शवण्यासाठी इनचा उपयोग बघा. प्लेस, एखादी ऑब्जेक्ट, ऑब्जेक्ट म्हणजे काय हो? वस्तू. ऑब्जेक्ट म्हणजे त्याचा अर्थ होतो वस्तू. आणि टाइम साठी सुद्धा उपयोग केला जातो इनचा. ठीक आहे, नॉर्मली तर आपण टाइम साठी इनचा उपयोग करतच नाही, पण तुम्हाला सांगितलं. आता आपण ऑब्जेक्ट साठी एक, वस्तूसाठी एक उपयोग घेऊ इनचा. ठीक आहे, I kept, kept म्हणजे काय? ठेवले. ठीक आहे, कीप म्हणजे ठेवतो, ठेवणे, आणि केप्ट म्हणजे ठेवले. I kept my book in your bag.
ठीक आहे. म्हणजे मी काय केलो? I kept my book in your bag. Me kept म्हणजे काय? ठेवलो मी. आणि काय ठेवलो? बुक. मी बुक ठेवलो, मी पुस्तक ठेवलो, मी पुस्तक ठेवलो. पण कुठं ठेवलो? तुझ्या बॅगमध्ये. Your bag म्हणजे तुझ्या बॅगमध्ये. मी पुस्तक ठेवलो तुझ्या बॅगमध्ये. ठीक आहे. नाहीतर आपण असं म्हणू शकतो, मी तुझ्या बॅगमध्ये पुस्तक ठेवलो, असं म्हणलं तरी चालते. मी तुझ्या बॅगमध्ये पुस्तक ठेवलो असं खावा, नाहीतर असं खावा, जाणार तर पोटातच आहे. असं म्हणा, मी पुस्तक ठेवलो तुझ्या बॅगमध्ये किंवा मी तुझ्या बॅगमध्ये पुस्तक ठेवलो. ठीक आहे. आपल्याला तर तेच समजणार आहे जे आपल्याला समजावून सांगायचं आहे. तर हे झालं आजच्या पुरतं prepositionचा पहिला पार्ट. उद्याच्या दुसऱ्या पार्टमध्ये आपण आज दोन चार preposition घेऊ. तोपर्यंत जय हिंद, जय भारत.